नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये अहिल्यादेवी नगर या ठिकाणी असणारं मुळा धरण याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केलेला आहे त्यांचे खूप खूप धन्यवाद. धरणाची ओळख. मुळा धरण हे महाराष्ट्रातील अहमदनगर म्हणजेच अहिल्याबाई जिल्ह्यातील एक महत्त्वाचे बहुउद्देशीय धरण आहे. हे धरण मुळा नदीवर बांधले गेले आहे, जी गोदावरी नदीची उपनदी आहे. या धरणाचा मुख्य उद्देश म्हणजे सिंचन, पिण्याचे पाणी आणि काही प्रमाणात जलविद्युत निर्मिती असा आहे. स्थान व नदी. मुळा धरण महाराष्ट्रातील अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यात आहे. हे धरण मुळा नदीवर बांधले गेले असून ही नदी गोदावरी नदीची उपनदी आहे. बांधकामाची माहिती पाहूया. बांधकाम 1968 साली सुरू झाले आणि 1971 साली पूर्ण झाले. या धरणाचा प्रकार म्हणजे माती आणि दगडाचे मिश्रित असे हे धरण आहे. या धरणाची उंची 56 मीटर आणि लांबी 2850 मीटर एवढी आहे. पाणीसाठा क्षमता. एकूण साठवण क्षमता सुमारे 2.67 TMC एवढी, तर उपयुक्त साठा सुमारे 2 TMC एवढा आहे. जलाशयाचे क्षेत्रफळ हे सुमारे 2600 हेक्टर एवढे आहे. धरणाचे उद्दिष्ट आणि उपयोग. मुळा धरणाचे उद्दिष्ट खालीलप्रमाणे. सिंचन. अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर जिल्ह्यातील अनेक तालुक्यात शेतीला पाणी पुरवठा केला जातो. पिण्याचे पाणी. अहिल्यानगर शहर व काही ग्रामीण भागांना पिण्याचे पाणी पुरवले जाते. विद्युत निर्मिती. मर्यादित प्रमाणात जलविद्युत निर्मिती होते. मत्स्य व्यवसाय. जलाशयात मच्छीमारांसाठी व्यवसायांच्या संधी उपलब्ध होतात. लाभधारक क्षेत्र व गावं. या धरणामुळे अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी, नेवासा, शेवगाव, पाथर्डी आणि नगर तालुक्यातील अनेक गावे सिंचनाखाली आली आहेत. धरणाचे पाणी सुमारे 50,000 हेक्टर जमिनीला फायदेशीर ठरते. धरणाचे सामाजिक व आर्थिक महत्त्व. स्थानिक शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढले आहे. दुष्काळग्रस्त भागांना पाणी उपलब्ध होते. शेती उत्पादन वाढल्यामुळे आर्थिक स्थितीत सुधारणा झाली आहे. मच्छीमारांनाही रोजगाराची संधी मिळते. पर्यावरणीय महत्त्व. धरणामुळे जलाशयात जैवविविधता निर्माण झाली आहे. पक्षी, मासे आणि इतर जलचरांची संख्या वाढली आहे. काही भागात पर्यटन वाढण्यासही मदत झाली आहे. मुळा धरण हे अहमदनगर अहिल्यानगर जिल्ह्याच्या पाणी व्यवस्थापनाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहे. सिंचन, पिण्याचे पाणी आणि रोजगार निर्मिती अशा अनेक बाबींमध्ये मोलाची भूमिका बजावणारे हे धरण जिल्ह्याच्या ग्रामीण आणि शहरी विकासासाठी उपयुक्त ठरले आहे. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.